स्टार प्रवाहवरील lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या म्हणजेच 18 मार्चच्या भागात काव्या आणि जीवाबद्दल आईला सगळं समजतं. ताई आणि पार्थचं लग्न ठरण्याआधी मी आणि जीवा एकमेकांना ओळखतोय. बाबांना सेटल्ड मुलगा हवा होता, म्हणून आम्ही आमच्या नात्याबद्दल कुणालाही कळू दिलं नाही, असं काव्या सांगते. तेव्हा एकाच वेळी दोन्ही मुलींची आयुष्य आम्ही उद्ध्वस्त केली असं म्हणत आई धाय मोकळून रडत असते. तेव्हा आता तुला हे सगळं समजलं तर मला फोर्स करू नकोस. नंदिनी ताईच नाही तर मलाही या सगळ्याचा त्रास होतोय हे तुला आता समजेल. ज्याच्यासोबत मी संसाराची स्वप्न बघितली तोच आता माझ्या बहिणीचा नवरा आहे हे बघताना माझी काय अवस्था होत असेल याचा विचारही कोणी करू शकत नाही, असं काव्या आईला म्हणते. या सगळ्याबद्दल आई काव्याची हात जोडून माफी मागते. नंदिनी आणि पार्थचं तरी अरेंज मॅरेज होतं, पण तू आणि जीवा एकमेकांवर प्रेम करत होतात, यासाठी आयुष्यभर अपराधी वाटत राहील असं ती म्हणते. त्या दिवशी मला बोलायला एकही संधी दिली नाहीत. भर मांडवात बाबा माझ्या पाया पडत होते, तेव्हा मी हे सगळं कसं सांगणार? तेव्हा आम्हाला हे लग्न मोडायला हवंय, माझं आणि ताईचं सुद्धा. मी आत्ताच्या आत्ता हे सगळ्यांना जाऊन सांगते असं म्हणताच आई तिला मी तुला यातून बाहेर काढेन असं म्हणते. पण बाबांना समजलं तर त्यांच्या तब्येतीवर परिणाम होईल, पण तुम्ही चौघे जण आधी शांतपणे बसून बोला, आता कोणाला काही सांगू नकोस असं आई म्हणते. तितक्यात तिकडे नंदिनी येते आणि नेमकं काय घडलंय असं विचारते. तेव्हा दोघीही तिला सांगणं टाळतात. नंदिनी तिला खाली घेऊन येते. नंदिनी आणि जीवा जोडीने आईबाबांच्या पाया पडतात, पण काव्या तसं करायला नकार देते, म्हणून पार्थ एकटाच सगळ्यांच्या पाया पडतो. चौघे एकत्र घरी जात असताना मध्येच काव्या गाडी थांबवायला सांगते. तिघं खाली उतरा, मला महत्वाचं बोलायचंय असं ती म्हणते. मालिकेच्या आगामी भागात हे लग्न मान्य नसल्याचं पार्थला काव्या सांगते. त्यामागे एक महत्वाचं कारण आहे. ती जीवाबद्दल त्यांना सांगायला जाते तेव्हा जीवाच्या मनात अनेक प्रश्न सुरू होतात. काव्या हे सत्य सगळ्यांना सांगू शकणार का हे जाणून घेण्यासाठी पाहायला विसरू नका lagnanantar hoilach prem फक्त स्टार प्रवाहावर. आणि मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.